नमस्कार, मी तन्मय केतकर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या कराराची नोंदणी कुठे करावी किंवा कोणत्या दुय्यम निबंधक कार्यालयात करावी याच्याविषयी थोडक्यात माहिती घेतली. दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन कराराची नोंदणी करणं ही तशी अतिशय सोपी बाब आहे. मात्र बरेचदा काही व्यक्तींना शारीरिक व्यंग किंवा आजारपण किंवा इतर काही कारणांमुळे दुय्यम निबंधक कार्यालयात जाणं, तिथे उपस्थित राहणं आणि आपल्या कराराची नोंदणी करणं हे शक्य होतच असं नाही. मग अशा व्यक्तींनी काय करायचं? कारण कराराला जोवर नोंदणी होत नाही कराराची, तोवर त्याला कायदेशीरपणा येणार नाही. मग ज्या लोकांना दुय्यम निबंधक कार्यालयात जाता येत नाही त्यांच्या करारांची नोंदणी होणार नाही का? त्यांच्या करारांना कायदेशीरपणा कसा येणार? याच बाबीचा विचार करून आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आणि एकंदर भारतामध्ये नोंदणी कायद्यात आणि नोंदणी नियमांमध्ये एक विशिष्ट तरतूद करण्यात आलेली आहे, ज्या तरतुदीन्वये जर करारात सामील व्यक्तींना काही विशिष्ट कारणांमुळे दुय्यम निबंधक कार्यालयात उपस्थित राहणं अशक्य असेल तर अशा व्यक्ती दुय्यम निबंधक कार्यालयात अर्ज करू शकतात आणि त्यात उपस्थित का राहता येत नाही याचं जर पुरेसं आणि समाधानकारक कारण त्या व्यक्ती देऊ शकल्या तर अशा व्यक्तींच्या कराराची नोंदणी करण्याकरता दुय्यम निबंधक किंवा त्यांनी नेमलेला दुसरा अधिकारी किंवा कर्मचारी त्या व्यक्ती जिथे असतील, मग ते घरात असतील किंवा एखाद्या इस्पितळात असतील, तर तिथे येऊन त्यांच्या कराराच्या नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करतो. म्हणजे थोडक्यात काय, जर एखाद्या शारीरिक अडचणीमुळे किंवा आजारपणामुळे जर एखादी व्यक्ती दुय्यम निबंधक कार्यालयापर्यंत पोहोचू शकत नसेल तर कायद्यानुसार दुय्यम निबंधक कार्यालय अशा व्यक्तीपाशी पोहोचून त्याच्या कराराच्या नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करून देतं. याचा सर्वात मोठा फायदा असा आहे की बरेचदा वयस्कर लोक, वृद्ध लोक किंवा अपंग लोक ह्यांना केवळ एका कराराच्या नोंदणीकरता दुय्यम निबंधक कार्यालयात जाणं हे काही वेळा अशक्य होऊन बसतं. मग अशा वेळेला ही जी सुविधा आहे त्याचा त्या व्यक्तींनी लाभ घेतला पाहिजे की आपल्याला जर दुय्यम निबंधक कार्यालयात जाणं खरोखर अशक्य आहे तर आपण त्यांना तसा अर्ज देऊन त्यांचा माणूस घरी बोलवावा. साहजिकच ही जी तुम्हाला सेवा पुरवली जाते त्याकरता काही अधिकचं शुल्क आकारलं जातं, मात्र तुमचा करार नोंदणी न होणं ह्या मानाने काही शुल्क भरून बसल्या जागी आपल्या कराराची नोंदणी होणं ही फारच मोठी सोय आहे. आता दस्त आणि नोंदणी करता गृहभेट याविषयी जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजीच्या लोकसत्तामध्ये माझा याच विषयावर एक सविस्तर लेख छापून आलेला आहे. आपण अधिक माहिती करता तो लेख अवश्य वाचा.
आज आपण एखाद्या कराराच्या नोंदणीकरता जर व्यक्तींना दुय्यम निबंधक कार्यालयात जाणं शक्य नसेल तर काय करायचं, त्यांना घरी कसं बोलवायचं किंवा ते घरी येऊन करू शकतात का, याची थोडक्यात माहिती घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.